वय चोवीस, राहणार मुंबई. यांना गुडघ्यामध्ये गाठ झाली होती. ऑपरेशन करून ती गाठ काढण्यात आली. त्यानंतर तज्ज्ञांनी रिपोर्टनुसार त्यांना हाडाचा cancer ऑस्टोजेनिक सार्कोमा झाल्याचे निदान केले.
माझ्या गुडघ्याला गाठ झालेली, तर डॉक्टरने सांगितलेलं ऑपरेशन करायला.
मुंबई येथील नामांकित cancer हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू केले. तेथे त्यांनी पाच किमो घेतले, तरीसुद्धा त्यांचा आजार कमी न होता वाढतच गेला.
माझ्या गुडघ्याचं दोन हजार नऊ साली ऑपरेशन झालं. त्यानंतर पाच केमोथेरपी झाल्या. त्यानंतर तो cancer हा छातीमध्ये गेला आणि त्या त्याचं पण तीन वेळा ऑपरेशन झालं.
त्यांचा cancer हा आजार फुफ्फुसामध्ये पसरला. त्यांच्या फुफ्फुसात गाठी झाल्या. परत तज्ज्ञांनी ऑपरेशनद्वारे फुफ्फुसामधील गाठी काढून टाकल्या. त्यानंतर त्यांनी तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार एक मोठ्या प्रमाणात किमो घेतला. त्याचा दुष्परिणाम थेट त्यांच्या kidney वर होऊ लागला.
माझा एक मोठा केमो झाला. त्या केमोचा साईड इफेक्ट माझ्या kidney वर झाला. त्यासाठी आम्हाला दुसऱ्या हॉस हॉस्पिटलमध्ये जावं लागलं.
नेफ्रोलॉजिस्टची treatment चालू केली. त्यामध्ये सुद्धा त्याला थोडासा प्रॉब्लेम जाणवला. त्याचे हातपाय जाम व्हायला लागले ते, त्याच्यामुळे त्याच्या शरीरात काही बदल झाले ते की पाय हातपाय थांबण्याचे.
त्यांच्या kidney ची स्थिती निकामी होण्याच्या अवस्थेत पोहोचली होती. त्यांचे क्रिएटिनिन दोन पूर्णांक तेवीस इतके वाढले. दिवसेंदिवस त्यांची तब्येत खालावू लागली आणि त्यांच्या हातापायाची हालचाल हळूहळू कमी होऊन बंद झाली. त्यांचे चालणे बंद झाले.
आणि तदनंतर आम्हाला लगेच ही ॲडव्हर्टाईज मिळाली मानेंच्या डॉ मा माने डॉक्टरांची आणि धावत आम्ही त्यांच्याकडे treatment चालू केली.
सप्टेंबरमध्ये त्यांनी modern homeopathy चे औषधोपचार सुरू केले. औषधोपचार सुरू केल्यानंतर सहा महिन्यातच त्यांना फरक जाणवू लागला. त्यांची हातापायाची हालचाल होऊन काहीच दिवसांत ते चालू लागले. त्यांचे सर्व रिपोर्ट सामान्य येऊ लागले. क्रिएटिनिन एक पूर्णांक दोन, सिटी थोरॅक्स नॉर्मल कमी झाले व एच बी सोळा पूर्णांक तीन वाढला.
treatment चालू केली तर त्याचा सहा महिन्यात आम्हाला चांगला इफेक्ट आला की त्याचे काही रिपोर्ट्स आम्हाला नॉर्मल यायला लागले. असं करून आम्हाला आत्तापर्यंत आम्ही दोन अडीच वर्ष treatment चालू केली आणि आता मागच्याच एक दोन महिन्यामध्ये आम्ही जेव्हा रिपोर्ट्स काढले त्या हॉस्पिटलमधून, त्या हॉस्पिटलमध्ये जवळजवळ सगळे रिपोर्ट्स आमचे नॉर्मल आले.
treatment सुरू झाल्यावर एका वर्षाने माझा पाय पण चाला हालायला लागला. मी नीट चालायला लागलो आणि ल जास्तीत जास्त लघवी जाण्याचं प्रमाण पण कमी झालं.
रिपोर्टनुसार त्यांचे प्लेटलेट्स दोन पूर्णांक चोपन्न लाख इतके वाढले, तर सध्याचे सर्व रिपोर्ट सामान्य आले आहेत.
माने डॉक्टरांच्या औषधामुळे कुठलेही साईड इफेक्ट्स होत नाही आहेत आणि त्या घेणेसुद्धा व्यवस्थित आहे की तुम्ही दिवसभरात ते औषध घ्यायचं आहे, तुमची इतर कामं करूनसुद्धा तुम्ही औषध घेऊ शकता. तुम्ही नोकरीला गेलात तरी तुम्हाला ते औषध सोबत घेऊन जाताना घेऊन जाऊन तुम्ही तिथेसुद्धा घेऊ शकता.
आता रिसेंट काढलेल्या रिपोर्टनुसार माझे सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत आणि तब्येत पण आता व्यवस्थित आहे.
अनिशला आता कोणताही त्रास होत नसून तो सध्या modern homeopathy च्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहे.